की तुम्हाला राज्याचं उत्पन्न वाढवायचं आहे, ठीक आहे, दरोडे घाला ना, बँका लुटा, नाहीतरी तशाही बँका लुटल्याच तुम्ही, फक्त आता त्या बाजूला गेल्याने सेफ, लुटालुटीचंच काम केलं, आता तिथे जाऊन लुटालुटीचंच काम करताय. म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्राला बेवडा करायचा, पूर्ण महाराष्ट्राला महाराष्ट्राचं मद्यधुंद राष्ट्र करायचं, हे कशासाठी का? एकीकडे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करायचं, त्यांच्या बापाला दारू पाजणार, त्यांच्या भावाला दारू पाजणार, त्यांच्या नवऱ्याला दारू पाजणार आणि तिला तो जाऊन चोप चोप चोपणार. कसली लाडकी बहीण? लाडक्या बहिणीला उद्ध्वस्त करण्याचा कारभार केला या मल्ल्यांच्या नातेवाईकांनी. यांची निशाणी मॅकडोनल्ड आहे, मॅकडोनल्ड, अबकी बार मॅकडोनल्ड सरकार. म्हणजे मृणालताईंनी चौऱ्याहत्तर सालापासून हे सगळं अडवून ठेवलं होतं. ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला लायसन्सेस देण्याचा, त्या त्या मुख्यमंत्र्यांना हा निर्णय मागे घ्यावा लागण्याचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. महाराष्ट्रामध्ये दारूबंदीविषयीचे अनेक आंदोलनं, दारूबंदी, तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज यांचा यांचं संपूर्ण काम हे महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक आहे. त्या इतिहासावरती पूर्ण पानं पुसण्याचं काम हे सरकार करत आहे. उत्पन्न वाढवायचं आहे ना, तर कमी खा ना, थोडं कमी खा. असं आहे की आधी कुठली कारखानदारी ताब्यात घेतली आणि आता कुठली कारखानदारी ताब्यात घ्यायला निघाला आहात हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आजच्या दारू व्यवसायामध्ये कुठला राजकीय नेता सर्वात जास्त स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग, याचं नाव अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि कोणासाठी केलं जातं हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
त्यामुळे आर्थिक जी परिस्थिती ढासळलेली आहे ती सुधारेल का?
छे छे छे, काही सुधारेल बिधारेल नाही. काय होणार आहे? फक्त काही निकटवर्तीयांचे खिसे भरले जातील एवढाच. आता जे लायसन्स दिलं ना, एक कोटीला एक लायसन्स आहे, ते ब्लॅकमध्ये पंधरा कोटीला विकलं जातं. कसलं कोणाला मिळणार आहेत पैसे? आपल्या हितसंबंधी लोकांचं खिसे भरले पाहिजेत, त्याची सोय होती. पूर्वी हेच केलं होतं. जेव्हा एकदा हे लायसन्स वाटले गेले होते, ते लायसन्स वाटलेले कोणाला? आमदार आणि आमदारांच्या नातेवाईकांना. आता मंत्री आणि मंत्र्यांच्या पोरांना. पोरं ऑलरेडी या धंद्यात आहेतच.